लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला यात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सर्वांचं लक्ष वेधून घेणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे यासह महिलांसाठी इतरही योजना या अर्थसंकल्पातून जाहीर करण्यात आल्या आहेत महिलांसाठीच्या इतर घोषणा नेमक्या कोणत्या आहेत हे आपण पाहू तत्पूर्वी या अर्थसंकल्पात लक्षवेधी ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे हे अधिक समजून घेऊ सव्वीस जानेवारी पासून माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान सरकारने लाडली बहन योजना सुरू केली होती या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना एक हजार रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं शिवराज सिंह चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चेत राहिली तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळाली याच धर्तीवर महाराष्ट्रात युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे यासाठी अजित पवार यांनी अर्थसंकल्पात सेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी मंजूर केला आहे या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार यासाठी वर्षाला दोन लाख पन्नास हजार पाचशे रुपये पेक्षा कमी आवक असा निकष आहे अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे आता पाहूयात या, या योजनेसाठी कोण पात्र आहे तर या योजनेसाठी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील हो महिला पात्र असतील राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे या योजनेच्या लाभासाठी खालील पात्रता हवी लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे राज्यातील विवाहित घटस्फोटीत आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण असावी आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे आता पाहूयात या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज लाभार्थ्याचे आधार कार्ड महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखल सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत पासपोर्ट आकाराचा फोटो रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी आणि शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र इत्यादी कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत पुढे जाणून घेऊयात अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल द्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात त्यासाठी पुढील प्रक्रिया करावी लागेल पात्र या योजनेसाठी अर्ज अर्ज करता करता येईल ज्या सादर येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात किंवा ग्रामपंचायत वॉर्ड सेतू सुविधा केंद्रामध्ये उपलब्ध असतील वरील भरलेला फॉर्म फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात सेतू सुविधा केंद्र मध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल झालेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीस पासून होईल तर अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस असेल